दीदी नमस्ते.
नमस्ते.
काय आता सांगशील तू आप्पांचा, पुष्पांचा आणि तुमच्या संपूर्ण घराचा प्रवास, म्हणजे ह्या शर्यतीच्या प्रवासाविषयी?
जसं प्रणवनी सांगितलं तर आधी सगळ्यांना असं वाटायचं कशाला जाता किंवा काय टांग्यांमधून काय भेटणार आहे, कामं सोडून टांग्यांना जायचं. पण आज जेव्हा मिरवणूक आणि हे सगळ्या गोष्टी बघून असं एकदम असं मन भरून आलं होतं की ह्याच दिवसासाठी आपण एवढ्या दिवस कष्ट करत होतो.
फक्त थोडस आज आज आजच्या विषयावर आणतो मी. काल तुम्हाला एक गाडी मिळाली, बरोबर आहे?
हा.
ती गाडी आप्पांनी तुला भेट दिली.
हो, दिली.
हा, तर ज्यावेळेस आप्पांनी सांगितलं की ही गाडी तुझी आहे, तर त्यावेळेस तुझी प्रतिक्रिया काय होती?
म्हणजे त्याच्या ज्या दिवशी मैदान होतं ना त्याच्या आदल्या दिवशीपासूनच असं चालू होतं की म्हणजे बैलाला बक्षीस भेटू किंवा नाही भेटू पण गुलाल तरी भेटला पाहिजे.
बर.
आणि जेव्हा आम्ही पूर्ण दिवस त्या दिवशी टांगे बघितले, खेळ बघितला आणि जेव्हा कळलं की दोन नंबर झाली, गाडी भेटली आणि त्यांनी मला फोन केला की गाडी पाठवतोय तुला, ताट करून ठेव, तेव्हा असं वाटलं की म्हणजे असा एखादा आनंद, म्हणजे लग्नामध्ये सगळ्यांनी काही ना काही दिलं पण पुष्पानी मला काल त्या दिवशी मकर संक्रांतीला ती गाडी दिली.
पुष्पाने दिली, बरोबर आहे.
हो.
त्याचबरोबर आता लग्नामध्ये अं, म्हणजे कुठेही बघितलं नाही आपण, अशी तुमची लग्नामध्ये बैलगाडीतून मिरवणूक काढली, बरोबर आहे.
हो.
तर त्या मिरवणुकीचे श्रेय पुष्पा, सैतान, गुरु आणि राजा आणि संजय अशी एक जोडी होती सुंदर. हा, तर ह्या पाच बैलांच्या वरती नंदीची होती.
हा हा हा. हा.
हा, तर ती जे ते गिफ्ट संपूर्ण आपल्या पाटील कुटुंबाकडून असेल किंवा गावाकडून असेल, तर त्यावेळेस काय तुझी अभिप्राय होता?
म्हणजे तसं आता पप्पांनी सांगितलं महान भारत केसरीला पुष्पा आणि सैतान पळाला आणि मग त्याच्यावरून आमचं लग्न ठरलं, म्हणजे एकदम मैत्रीपूर्ण संबंध झाले तेव्हा.
हम्म. बर. हा
आणि मग आम्हाला ते लग्नामध्ये दाखवायचं होतं की आता लोक काय काय म्हणतात हे बैलगाडीला जाऊन काय भेटतं किंवा असं, मग आम्हाला ते लोकांना दाखवून द्यायचं होतं की ह्या गोष्टींमधून पण भरपूर काय काही भेटतं.
हा हा हम्म.
आता जसं आमचं लग्न जमलं मग म्हणून आम्ही एंट्रीमध्ये बैलगाडाची ठेवली. मग असंच पप्पांचा आणि सगळ्यांचा जेवढे पण पुष्पाची टीम आहे त्यांनी ठरवलं की आपण बैल नेऊ लग्नाला, काहीतरी वेगळं होईल.
बर. हम्म. हम्म.
आणि बैल आम्हाला एकदम असे आमच्या फॅमिली सारखे, म्हणजे जसं मला माझा भाऊ आहे तसा पुष्पा आहे, मग बैलांना पण आपण लग्नाला घेऊन जाऊ आणि मिरवणूक काढू आपण बैलगाडाची.
मग एक वेगळी झाली का मिरवणूक?
हो, वेगळी झाली. म्हणजे आता दोन दिवसाआधीच आहे, आम्ही तिकडे गेलो होतो मंदिराला, आमच्या तिकडे नाशिकला केदराई म्हणून आहे, तर एक माणूस भेटला, ते मला म्हणे तू तीच आहे ना जी बैलगाडीमध्ये बसून आली होती सहा तारखेच्या लग्नामध्ये?
हम्म. हा. हम्म.
म्हटलं होती मीच आहे.
<laughs>
आणि असे काही काही शाळा बुडून पण पोरं त्या लग्नाला फक्त बैल बघायला आले होते, पुष्पा, गुरु, सैतानंद.
बर. आता त्याच्याच बरोबर आता हे लग्नाचा किस्सा सांगितला, पण आता ज्यावेळेस आता तुम्ही कॉलेजला होता, आता बैल तुमचे पळतेत आणि आता तुमचे मित्र मैत्रीण तर तो विषय सांगते म्हणजे म्हणतात का तुमचा बैल आता पळतोय, नाव आहे किंवा अशी चर्चा आता तुम्हाला ऐकायला मिळते का?
हो हो. असं खूप वेळा झालंय की ज्या दिवशी मैदान आहे, गट सुटणार आहे ना, आम्ही क्लासमध्ये लेक्चरला बसलोय, एकदम आवाज कमी करून सरांच्या नजरेतून लपून आम्ही तो गट बघ बघायचो असं सगळे मित्रमैत्रिणी.
हम्म. हम्म. बर.
तर तो एक असा वेगळा अनुभव होता आणि सगळ्यांना असं माहित होतं की नाही का यांचा बैल पळतो असं. मग सारखे विचारायचे. आता टीचर लोकांना पण असं भरपूर माहिती आहे की बैलगाडा आहे, ते पण आता स्टेटस ठेवलं ना, कॉंग्रॅच्युलेशन, कुठं पळाले काय असं विचारत असतं असं.
हम्म. आता तुम्ही सांगितलं की पहिली शैतान आणि पुष्पा ही गाडी पळाली आणि मग तुमचं नातेसंबंध जुळालं, त्यानंतर आता तुमचं लग्न झालं, तर आता मिस्टरांची काय प्रतिक्रिया असते?
आधी त्यांना एवढं तांग्यांमध्ये आवड नव्हती, पण आता जसं लग्न झालंय ना, नाही म्हणजे तांगे माहित होते.
म्हणजे माहित नव्हतं, हा फक्त बैलगाड्याचं माहित होतं. हा तिकडे
हा नाही म्हणजे आमच्याकडे चार बैल आहे तसं तांगे ते माहित होतं तिकडे, पण असं त्यांना एवढं बघायची म्हणा किंवा असं तांग्यांना जायची एवढी आवड नव्हती.
हा
पण आता ते पण बँकेमधून कॉल करतात, कोणत्या गटात आहे, किंवा मला मेसेज टाकतात की झालाय गट पास, असं व्हिडिओ वगैरे टाकता असं.
हा त्यांनीच बघितलेलं असतो अगोदर,
हो हो, आधीच बघितलेला असतो.
म्हणजे पुष्पाने सगळ्यांनाच आवड लावली म्हणायचं.
हो, सगळ्यांना. सगळ्या ज्या दिवशी मैदान आहे ना त्या दिवशी सगळेजण कामं सोडून जे ते ज्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये फक्त मैदान बघत असतात.
होय. तर आता काय, आता तू नववधूच आहे अजून, तर लग्नाला आम्ही उपस्थित होतो पण ह्या कामकाजामुळं तुझ्याशी बोलता आलं नाही.
हा.
तर आता आमचे जावई लांब आहेत, पण एक सगळ्या प्रेक्षकांसाठी आमच्यासाठी एखादा उखाणा वगैरे घेऊन दाखवा आम्हाला.
आधी होते बैलगाडा मालकाची लेक, आता झालीये बैलगाडा मालकाची सून. युवराज रावांचं नाव घेते पगार पाटलांची सून.
युवराज आणि पगार पाटील आणि मस्के पाटील हे कुटुंब तुम्ही एकत्र आणले.
हो, एकत्र. म्हणजे असं नाही की हे आमच्याकडे चार बैल आहे किंवा पुष्पाची गाडी झाली एखाद्या वेळेस जर नाही झाली तरी असं काही नाही, सगळे बैल असे एकत्रच पळतात आणि एकत्रच राहतात.
हा, आता ज्यावेळेस युवराजची तू महाराणी झाली, पटराणी, तर आता तुमचा संवाद कसा, म्हणजे बैलाविषयी, बैल पहिला गेले अगोदर ते त्यांच्या घरी, तुम्ही इकडं, आणि आता दोघं एकत्र असता शर्यत बघायला, तर आता काय तुमचा दोघांमध्ये संभाषण होत आहे?
हा. हो. मग आता पुष्पा कुणासोबत पळणार आहे, त्याचा पायरा कुणासोबत आहे, किंवा सैतान, गुरु, शिवा, दुर्गा हे कुणासोबत पळणार आहे, कितव्या गटात आहे, आज काय होईल, असं चालू असतं.
हम्म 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 हम्म
परत त्यांची प्रॅक्टिस घ्यायला पाहिजे बैलांची, असं सगळं.
बर, होय ना?
हो, म्हणजे जास्त करून तर ह्याच विषयावरती चर्चा असते बैलगाड्यावरती.
बर, तिथेच आता ते चर्चा झाली पाहिजे.
हो.
आणि एक स्टेटस आता तुम्ही कॉलेजची मुलं आहात, तुमचं स्टेटस वेगळं असतं, पण बैलामुळे एक स्टेटस कसं झालंय तुमचं फॅमिलीचं संपूर्ण, ते सांगा मला.
आता सगळीकडे गेलं ना तेच म्हणताय, हे बैलगाडीवाले पाटील आलेले त्यांचं करून द्या काम. आता प्रणवने तुम्हाला सकाळी सांगितलं तो कालचाच किस्सा, आम्ही रात्री गेलो होतो तर ते म्हणे पहिले हे बैलगाडी पाटलांचं घ्या मग आमचे काम घ्या असं.
होय, <laughs> म्हणजे मान सन्मान बी मिळायला लागला, चर्चा बी व्हायला लागली.
हो हो.
बर, त्याचबरोबर आता वहिनी मला तुम्ही हे सांगा, आपली गाडी जाते, हम्म तुमचा घरून सपोर्ट आहे, बरोबरच आहे, परंतु <clears throat> ह्या ज्यावेळेस नियोजन होतंय जायचं नाही जायचं, तर काही वेळेस असं चिडचिड होते का, तर हे गेले तर अजून आले नाहीत किंवा काय गाडीनं हार घेतली तर
हो. नाही, आधी होत होतं मला असं चिडचिड हे असं, पण आता असं वाटत नाही, म्हणजे चिडचिड होत नाही काही नाही. गेले तर गुलालच घेऊन येतील, नाही आले तर नाही आले, पुढच्या वेळेला घेऊन येतील, असं चिडचिड असं काही वाटत नाही.
नाही वाटत.
पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की मी आधी त्यांना बोलत होते, लाईव्हच्या आधी ते जात होते ना तेव्हा मी बोलायची, आता त्या गोष्टीचं मला वाईट वाटतं.
आणि हम्म हम्म हा नाही, हे तुम्हीच काय कुठलीही गृहिणी असली ना तर त्यांची मानसिकता हेच असते आणि प्रतिक्रिया बी तेच असते. <laughs> ज्या वेळेस आता कुठलाही व्यक्ती असू द्या, ज्यावेळेस यश संपादन केलं नसेल तर नक्कीच उलट चर्चा असते, यश संपादन केल्यानंतर मग वेगळी चर्चा असते.
गेले म्हणजे आपल्याला गुलाल भेटणं हेच महत्व.
बर,
तुमचं बक्षीस भेटू, गाडी भेटू, नाही भेटू ते नाही, गुलाल महत्व.
गुलाल महत्वाचा आहे.
हो
बर, आता एक ओझरचं सांगा मला, आजपर्यंत बक्षीस काय काय आले ते लक्षात आहे का तुमच्या?
हो.
हा सांगा मला.
याच्या आधीचा एक राजा म्हणून बैल होता सोन्या नावाचा, तर त्यांनी असंच इतका म्हणजे पुष्पाच्याच बरोबरीनं पळायचं होतं, पण तेव्हा लाईव्ह नव्हतं ना, दिसत नव्हतं.
हम्म हम्म ते किती वर्षापूर्वी, बंदीच्या अगोदर म्हणजे दहा बारा वर्षापूर्वी.
हो हो हो.
हम्म
तेव्हा हे छोटेच होते मुलं पण, तेव्हा मी बोलायचे, मी म्हणायचे हा बैल एवढा पळतो पण काय उपयोग नाही ना त्याचा, काही म्हणजे असं वाटत नव्हतं.
हा हा
आणि गुलाल आणायचा तो, पण मग असं.
हम्म आणि ते ट्रॉफ्या वगैरे यायच्या, सन्मान चिन्ह वगैरे.
हो. तर त्यांनी भरपूर त्यांनी ट्रॉफ्या, समई, सायकल, म्हणजे दोन तीन सायकली भरपूर असं सांगणे म्हणजे आठवत सुद्धा नाही इतक्या बक्षिसं दिलेली त्यांनी.
हम्म सोन्या, सोन्यानंतर कुठला बैल?
सोन्यानंतर स्वराज होता एक, त्यांनी पण गदा भरपूर असं काही ते ढाल घ्या ते भरपूर दिलं त्यांनी पण.
हा हम्म आपण एक मला काळा बैल दाखवला, त्याचं नाव काय?
त्याचं सोन्या.
राजा ना?
राजा राजा.
सोन्या.
सोन्यात राजाबाईचं नाव.
हो
बर, त्याने भरपूर बक्षीस दिली.
हो
हो.
आणि त्याच्यानंतर आता पुष्पा देतोय.
हो.
आता पुष्पाने कुठली कुठली बक्षीस आणलेली?
आता पुष्पांनी सुरुवातीला गाडी, त्याच्यानंतर मग सायकल.
हम्म सायकल एक आणली.
हो.
आपा सायकलीचं मैदान?
सायकलीचं मैदान आमच्या इथं सलबतपूरला मैदान होतं, गट पासला सायकल होत.
हम्म हा
म्हणजे अशी पुष्पाला जवळजवळ पाच सात सायकली आणलेल्या आहेत.
आणि असे काही बक्षीस आहे का त्यांनी
बर.
तर ते आमचे जे नियोजन करतात, जे बरोबर आहे, ते जर म्हटले आम्हाला पाहिजे तर
त्यांच्या जवळ ठेवले नाही.
हम्म.
आम्ही ते त्यांना देऊन टाकायचं. आता आपल्याकडे तर काय मुलं मोठले, एक सायकल असेल तरी भरपूर झाली, मग ती सायकल त्यांना देऊन टाकायची.
हा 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 हा. बर
म्हणजे काय भरपूर ठिकाणी अशी गट पासला सायकल होती, ती सायकल मग त्यांना देऊन टाकायचं, देऊन टाकतो जे बरोबर
बर बर बर.
आता मोठे बक्षीस हे आत्ताच यायला लागले,
असेल ते.
हा हा
त्याच्या आधी सायकल, ढाल हे असं असायचं.
म्हणजे आमच्याकडे जर बैल पाहिला तर सायकल आणि पैशाच्या स्वरूपात राहतो.
चांदीची गज.
हा हा हा.
आणि आता त्याच्यामुळे बारामती पट्ट्यात गेलं, पुण्या पट्ट्यात गेलं किंवा फलटण, कराड, सातारा त्या भागात गेलं, तिकडे मोठे बक्षीस असतात.
हम्म हम्म.
आणि त्याच्यात अख्ख्यात महत्वाचं म्हणजे तिथं लाईव्ह असल्यामुळं मग काय टेन्शन राहत नाही, सगळ्यांना लाईव्ह बी बघताय.
हा
समजा आम्ही एखादी आमची इथं घोडागाडीतून सायकल आणली तर मग वाटतं बा काय कोणाला कळत बी नाही, फक्त मैदानातल्या लोकांना कळतंय, गावातल्यांना कळायचा काही विषयच येत नाही.
हम्म. हा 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 हा.
तो बैल खरंच पळतो का एवढा काय नुसतं जात्या म्हणून जात्या काय असं.
हम्म हम्म हम्म.
पण जेव्हा लाईव्ह मध्ये जाऊन बैल तिकडं सातारा, पुन्हा कराड भागात जाऊन पळतोय त्यावेळेस लोकांना कळत नाही हा बैल खरंच पळतोय, आपल्या इकडे बी पळतोच पळतोय, तर तिकडे जाऊन बी पळतोय.
पण आता प्रत्येकाला एक स्ट्रगल असतो. आता तुम्ही काय प्रत्येक मैदानात गेल्यानंतर गुलाल घेतच नाही, बरोबर आहे? तर त्यावेळेस तुमच्या मित्रांची, पाहुण्यांची किंवा घरच्यांची काय प्र- प्रतिक्रिया असते?
बरोबर. त्यावेळेस माझे मित्र, माझे आमचे नियोजन करतात टीम, मग आम्ही सगळे ज्यावेळेस बसतो बोलतो मग सगळे एकमेकाला म्हणतात मग काय नाराज राहायचं काम नाही, आपण इथपर्यंत येऊन त्यांना एवढी टफ फाईट देतोय तीनशे चारशे किलोमीटरहून, तेच आपला पुष्पा खूप मोठं काम करतो.
हम्म. हा हा.
किंवा आपला संभाका देतोय फाईट, किंवा गुरु देत असेल फाईट, शिवा देतात, ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी की आपण त्यांच्या एरियात येऊन त्यांच्या बैलांशी बैलांबरोबर पळतोय आणि त्यांना टफ फाईट देऊन कधी जिंकतो कधी हारतो, त्याच्यामुळे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हम्म हम्म हम्म. हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. बरोबर.